कोणीही अगदी सहज बनवू शकेल. ना ओव्हन ना कढाई कुकरमध्ये बेक न करता असा सर्वात सोपा केक घरातल्या कमीत कमी साहित्यात आणि मऊ लुसलुसीत केक आरामात बनवू शकता. तर चला मग हा केक बनवण्यासाठी गाजरचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी दोन ऑरेंज कलरचे गाजर घेऊन त्याला स्लाइसमध्ये कापून घेत आहे. हवं तर तुम्ही ऐवजी लाल कलरचे गाजर पण वापरू शकता. आणि असं गाजर कापल्यानंतर गाजरचे काप एखाद्या प्लेटमध्ये घेऊन त्याला वाफवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही भातासोबत कुकरमध्ये शिजवून घेतला तरी चालेल. आता याला झाकून जवळपास चार ते पाच मिनिट वाफवून घेऊ. पाच मिनिटानंतर गाजर व्यवस्थित वाफले. आता याला गॅसवरचं काढू आणि दुसऱ्या भांड्यात काढून गरम आहे म्हणून काट्याच्या चमच्याने किंवा थंड झाल्यानंतर हाताने मऊ कुस्करून घ्यायचं. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून सुद्धा घेऊ शकता. हे पहा, असं मऊ केल्यानंतर यात टाकायचं आहे अर्धा कप दूध. दूध मात्र थंडच वापरायचे आणि सोबत एक लहान चमचा लिंबाचा रस टाकून याला व्यवस्थित ढवळून घेऊ. आणि असं ढवळून घेतल्यानंतर यात टाकायचं आहे पाव कप पिठी साखर. साखर मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त वापरा. आणि नंतर त्यात असेल तर अर्धा लहान चमचा व्हॅनिला एसेन्स किंवा नसेल तर वेलची पूड टाका. मग नंतर पाव कप साधं तेल टाकून सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. आणि हो, हा केक आपण मैदा किंवा अंड्याचा वापर न करता बनवणार आहे, त्यामुळे असं मिसळल्यानंतर बारीक किंवा जाड तुमच्याकडे असेल तो अर्धा कप रवा मिक्सरच्या भांड्यात टाकून याला कोरडं वाटायचं आणि असं गाजरच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. तर आता यात रव्याशिवाय इतर काही न टाकता अगोदर व्यवस्थित मिसळून मिश्रण बनवूया. तर हे केक बनवण्यासाठी मी जे प्रमाण दाखवले त्या हिशोबाने बनवाल तर व्हिडिओ दिसतंय अगदी तसं तुमचं पण मिश्रण बनेल. आता यात टाकूया अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा टाकून परत मिसळून घेऊ. तर हा केक तुम्ही केक ट्रेमध्ये पण बेक करून बनवू शकता. इथं मी वाफवून वाटी केक बनवणार आहे, त्यामुळे असं मिसळल्यानंतर इथं मी चार वाट्यांना तेल लावून घेतलंय. आता या वाट्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मिश्रण ओतून घेऊ. पूर्ण वाटी भरायची नाही, फुगण्यासाठी थोडा स्पेस हवाय. आता याच्यावर खजूरचे लहान लहान तुकडे ठेवून घेऊ. याऐवजी तुम्ही काजू बदामचे तुकडे पण ठेवू शकता. आता याला आपण वाफवून घेऊया. तर त्यासाठी मी अगोदर गॅसवर पॅनमध्ये पाणी व चाळणी ठेवून गरम करायला ठेवलं होतं. हवं तर तुम्ही याला ढोकळ्याप्रमाणे एका पाटमध्ये पण बनवू शकता. आता याला झाकू आणि आठ ते दहा मिनिट वाफवून घेऊ. दहा मिनिटानंतर हे पहा, टम्म फुगलंय. तर आता याला गॅसवरचं काढून थंड झाल्यानंतर वाटीतलं काढून पण दाखवतो. तर निघायला अजिबात काहीच अडचण येणार नाही, अगदी सहज निघतात. हे पहा, एकदम जबरदस्त मऊ आणि स्पंजी वाटी केक बनला आहे. तर या पद्धतीने हा केक अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.